Hello future nurses, तर मी दीक्षा खतल्या तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करत आहे ड्रीम अचिव्हर्स गायडन्सला. तर आज आपण बघूया आपले जे एक्झामचे फॉर्म असतात त्याबद्दल. एक्झाम फॉर्म तुम्ही आजपर्यंत कसे भरलेले आणि आता कसे भरायचे ते माहिती नाही तुम्हाला, आणि डिफरंट डिफरंट युनिव्हर्सिटीनी चेंज केलेलं आहे सगळं वेज फॉर्म भरायचे. तर बघा, आधी कसं होतं, ऑफलाईन फॉर्म भरायचे, म्हणजे तुम्ही पैसे किंवा जे फॉर्म देत होते कॉलेजवाले ते सरळ कॉलेजला द्यायचे तुम्ही पैसे आणि फॉर्म सुद्धा भरून. तर तेच कसं व्हायचं, फॉर्म तुमचे ऑफलाईन जायचे. पण या वर्षीपासून युनिव्हर्सिटीनी चेंज केलेले आहेत रूल. तर काय झाले ते रूल ते बघा. तर रूलमध्ये काय चेंज केले त्यांनी युनिव्हर्सिटीनी, जे तुमचे ऑनलाईन फॉर्म म्हणजे जे फॉर्म आहेत ते ऑनलाईन केलेले, जे ऑफलाईन फॉर्म होते त्यांना चेंज करून ऑफलाईनच्या जागी ऑनलाईन केलेलं आहे, कारण काहीतरी खोडतोड व्हायची त्यामुळे. तर आता ऑनलाईन इन्फॉर्मेशन तुमची तुमची कॉलेज ते प्रोसेस करते, म्हणजे तुमची इन्फॉर्मेशन डिटेल्स, तुमची जे अटेंडन्स वगैरे आहे, तुमचे फाईल सबमिशन अँड ऑल सगळं ते कॉलेजची प्रोसेस असते, ती कॉलेज प्रोसेस करून दाखवते. आणि त्याच्यानंतर जे तुमची पेमेंटची आहे, आता तुम्हाला पेमेंट कशी असते, आता तुम्ही दिले तर पहिले ऑनलाईनच्या जागी ऑफलाईन द्यायचे, पण आता ती राहिली नाही प्रोसेस. आता तुम्हाला ऑनलाईन पे करायला लागते, ते जे ऑनलाईन पेमेंट स्टुडंटला करायला लागते. त्यामुळे काय करतात कॉलेजवाले आता लिंक प्रोव्हाइड करतात किंवा व्हॉट्सअप ग्रुपला, ईमेलला, त्यामुळे तुम्हाला कशी पेमेंट करायची ते सांगतात. आता तुमचे सेमिस्टर आहे सेकंड टू आपलं सेवन्थ सेमिस्टर, जे की आता सात जानेवारीपासून तुम्हाला माहितीच आहे की डेट आले तुमचे, सात जानेवारीपासून एक्झाम सुरू होणार आहेत. तर ज्यांनी आता ते सगळं प्रोसेस आता ज्यांनी जे झालेलं आहे, ज्यांनी अजूनही खोडतोड झाली ऑनलाईन फॉर्ममध्ये, त्रुटी आल्या तुमच्या फॉर्ममध्ये, तर ते परत होणार आहेत सगळं. तर तुम्हाला म्हणजे जे डेट्स दिले आहेत काहीतरी, तर डेटमध्ये बघा आता जे डेट्स आहेत तर बावीस, तेवीस आणि चोवीस असे तीन दिवस दिले आहेत तुमच्या कॉलेजला, कारण तुमची जे प्रोसेस आहे, तुम जे बी स्टुडंट आहेत त्यांनी त्यांची प्रोसेस इन्फॉर्मेशन कॉलेजवाल्यांनी युनिव्हर्सिटीला द्यावी म्हणून ते तीन दिवस दिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर बघा सव्वीस, आता ते सव्वीस ते तीस म्हणजे जे आपले डिसेंबरच आहे, लास्ट महिना आहे, तर म्हणजे समोरच्या महिन्यात तर तुमची एक्झाम आले, म्हणून सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस असे पाच दिवस तुम्हाला दिलेले आहेत, जे की पेमेंट करण्यासाठी असतात. जी आता काही स्टुडंट कसं असते, कसं पेमेंट करायची, काय करायची ते आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर अजूनही बघा, आम्ही प्रेडिक्टेड क्वेश्चन काढलेले आहे, तर तुम्ही प्रेडिक्टेड क्वेश्चन जॉईन करू शकता. टेस्ट सिरीज आम्ही टेस्ट सिरीज घेते, टेस्ट सिरीजमध्ये प्रेडिक्टेड क्वेश्चन पण असतात, तुम्ही प्रेडिक्टेड क्वेश्चनही घेऊ शकता, टेस्ट सिरीज घेऊ शकता. टेस्ट सिरीज घेतलं तर तुम्हाला प्रेडिक्टेड क्वेश्चन मिळतात, टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करायला लागतील.
आणि हे सग तुम्हाला जे क्वेश्चन येतील एक्झाममध्ये त्याच्यामधूनही म्हणजे प्रेडिक्टेड क्वेश्चनमधून तुम्ही सॉल्व्ह करून गेला तर तुम्हाला चांगल्यात चांगले मार्क येतील. हे तुमच्या इम्पॉर्टन्ससाठी होतं. तर आपण परत बघू जे टॉपिक होतं आपलं, हे होतं आपल्या फॉर्मबद्दलचं. फॉर्म काय होतं आणि कसं तुम्हाला भरायचे आता माहिती नाही, ते सगळी प्रोसेस तर तुमची कॉलेज करणार आहे. फक्त पेमेंटची तेवढी तुम्हाला माहिती करून देतो मी, जे की बघा पेमेंट कशी देण्याची. तुम्हाला कॉलेजवाले व्हॉट्सअप लिंक व्हॉट्सअपवर what link provide करतील किंवा ईमेल येईल तुम्हाला, तर त्या ईमेल किंवा व्हॉट्सअप लिंक क्रिएट केलेल्यामध्ये तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन चेक करा, तुमची इन्फॉर्मेशन करेक्ट आहे का, ते कुठे रॉंग तर नाही, ते सगळं माहिती करून त्यानंतरच पेमेंट करा. आणि त्या पेमेंट कशी करायची ते तुम्हाला समोर स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये दिसत असेल. तर बघा आपली अशी पेमेंट केली जाणार आहे, त्यामुळे लक्षपूर्वक पेमेंट करा. जे स्टुडंट इलिजिबल आहेत त्यांनीच त्यांचाच होणार आहे, बाकी जे इलिजिबल नाही त्यांचं नाही. त्यामुळे प्रॉपर पेमेंट करा. तुम्हाला एक्झाम फॉर्म लास्ट थर्टीच आहे, पेमेंट करताना काही चुका नका करू. हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.